सोलापुरातील आश्चर्य, मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांची मुलगी चक्क हत्तूर गावातील अंगणवाडीत शिकू लागली. शिक्षकांसह सरकारी नोकर आपल्या पाल्यांना खाजगी नर्सरी शाळांमध्ये दाखल करण्यास प्राधान्य देतात, ही वस्तुस्थिती आहे. मात्र जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मनिषा आव्हाळे यांनी त्यांच्या कन्येस हत्तूर, तालुका दक्षिण सोलापूर येथील अंगणवाडीत दाखल केले आहे. या माध्यमातून त्यांनी शिक्षकांसह सरकारी नोकरदारांपुढे एक चांगला आदर्श घालून दिला आहे. बहुतांश प्राथमिक, माध्यमिक शिक्षक आपल्या पाल्यांना जिल्हा परिषदेच्या अंगणवाडीऐवजी खाजगी नर्सरी व जिल्हा परिषद शाळेऐवजी खाजगी शाळात प्रवेशास प्राधान्य देतात. विशेष म्हणजे आपण नेमणुकीस असलेल्या शाळेतही आपल्या पाल्यांना घालत नाहीत. याशिवाय नोकरीच्या ठिकाणी न राहता शहरात स्थलांतरित होतात. तेथील खाजगी नर्सरी शाळांमध्ये आपल्या पाल्यांचा प्रवेश घेतात. पण जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मनिषा आव्हाळे यांनी आपली कन्या ईशाला जिल्हा परिषदेच्या हत्तूर येथील अंगणवाडीत पाठवले. तेथील सेविकांनी तिचे फूल देऊन स्वागत केले. तिचे औक्षण करून साखर भरवले. त्यानंतर तिने अंगणवाडीत मुलांसमवेत गीत, कृतीगीतात रमून गेली आणि तिने अंगणवाडीतील खिचडीही खाल्ली. सोलापुरातील सीईओची मुलगी चक्क हत्तूर गावातील अंगणवाडीत शिकायला आल्याची चर्चा सोलापूर शहर जिल्ह्यात भलतीच रंगली आहे.
आठ काड्या छत्रीला, नऊ सुट्टे मोजायला, 10 मण्या माळेला. चिमणी कशी ओरडते? कावळा कसा ओरडतो? काव, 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 काव. मांजर कशी ओरडते? म्याव, म्याव, म्याव. कुत्रा कसा ओरडतो? गाय कशी ओरडते? गायला किती पाय असतात? गायला किती शिंगे असतात? गायला किती डोळे असतात? गायला किती शेपूट असतात? गाय कुठे राहते? गोड गोड दूध देते कोण? गाय. चोरून दूध पिते कोण? मांजर. घराची राखण कोण करते? कुत्रा. सगळेजण उभे राहता. उभं राहा. उभं राहा. उभं राहा सगळेजण. उभं राहा. टाळी वाजवा जोरात.
बाहर निकलो तो डर जाएगी, बाहर निकल तो मर जाएगी.
ए, जोरात उड्या उड्या मारा बरं.